ताम्हिणी घाटात भीषण अपघात. लग्नाला निघालेली बस पलटी, ५ जणांचा मृत्यू, २५हून अधिक जखमी. पुणे दिघी महामार्गावर ताम्हिणी घाटात मौजे कोंडेथर गावच्या हद्दीत दिनांक २० डिसेंबर रोजी सकाळी १० वाजताच्या सुमारास बस पलटी होऊन भीषण अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार पुण्याहून बिरवाडीकडे लग्नासाठी निघालेली खाजगी बस क्रमांक MH 14 GU 3405 ही पुण्याहून माणगावकडे येत असताना ताम्हिणी घाटात अवघड वळणावर आल्यावेळी रस्त्याच्या बाजूला पलटी झाली. हा अपघात एवढा भीषण होता की बसमधील ५ जणांचा जागीच मृत्यू झाला. २५पेक्षा अधिक प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच माणगाव पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने जखमींना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे आणण्यात आले. या अपघातामध्ये ३ महिला व २ पुरुष मयत झाले आहेत. संगीता धनंजय जाधव, गौरव अशोक दराडे, शिल्पा प्रदीप पवार, वंदना जाधव व एक अनोळखी पुरुष नाव निश्चित नाही यांचा समावेश आहे.